नमस्कार, आपण पाहताय Sangli News. विट्यातील तिरंगा यात्रेने वातावरण ढवळून निघाले. पहलगाम हल्ल्याचा बदला आणि पाकिस्तानमधील अतिरेकी तळांवर ऑपरेशन सिंदूर यशस्वीपणे पूर्ण केल्याबद्दल केंद्र सरकारने सर्व ठिकाणी तिरंगा यात्रा आयोजन करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार खानापूर आटपाडीचे आमदार सुहास बाबर यांच्या प्रमुख उपस्थितीत विटा शहरात तिरंगा यात्रेचे आयोजन करण्यात आले. चौंडेश्वरी चौकापासून या तिरंगा यात्रेस सुरुवात झाली. छत्रपती शिवाजी महाराज चौकात या रॅलीची सांगता करण्यात आली. भारतीय सैन्याला पाठिंबा देण्यासाठी सर्व विटेकर नागरिक तिरंगा रॅलीत सहभागी झाले होते. देशातील प्रत्येक नागरिक सैन्याच्या पाठीशी असल्याचे यातून दिसून आले. या रॅलीमध्ये आपल्या भागातील प्रामुख्याने भारतीय लष्करी सेवांमधून निवृत्त झालेल्या जवानांना सर्वात पुढे चालण्याचा मान देण्यात आला. ही रॅली सुरू झाल्यापासून संपेपर्यंत सहभागी नागरिकांनी मोठ्या घोषणा दिल्या. छत्रपती शिवाजी महाराज चौकात भारतीय सैन्य दलातील निवृत्त जवान यांनीही आपल्या भावना व्यक्त केल्या. तसेच खानापूर आटपाडीचे आमदार सुहास बाबर यांनी आपल्या भारतीय जवानांना सॅल्यूट करीत त्यांच्या अतुलनीय कामगिरीबद्दल आभार व्यक्त केले. तसेच अतिरेकी कारवाया करणाऱ्यांना आपल्या खास शैलीत इशाराही दिला. या तिरंगा रॅलीत भारत देशावर प्रेम करणारे नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आमदार सुहास बाबर, विटा मर्चंट बँकेचे चेअरमन विनोद गुळवणी, माजी उपनगराध्यक्ष संजय भिंगारदेवे, माजी नगरसेवक कृष्णत गायकवाड, अमर शितोळे, धर्मेश पाटील यांच्यासह इतर नेते आणि सर्व देशभक्त सहभागी झाले होते. या रॅलीच्या सांगतेवेळी बोलताना आमदार सुहास बाबर.
तमाम विटेकराच्या वतीनं आणि या तालुक्यातल्या सगळ्या लोकांच्या वतीनं आयोजित केलेल्या आपल्या भारतीय जवानांच्या आणि लष्कराच्या समर्थनार्थ जी तिरंगा यात्रा आपण या ठिकाणी आयोजित केली, मी मनोगताच्या सुरुवातीला तुम्ही सगळे अत्यंत कमी वेळामध्ये निरोप देऊन सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येने आल्याबद्दल मी तुमच्या सर्वांच्या मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आजच्या या तिरंगा रॅलीचं नेतृत्व आपल्या तालुक्यातले ही सगळी माजी सैनिक ज्यांनी आजपर्यंत आपल्या देशासाठी सेवा करण्यामध्ये त्यांचं अख्खं आयुष्य घालवले, अशा माजी सैनिकांच्या नेतृत्वाखाली आपण आज ही तिरंगा रॅली आयोजित केली होती आणि या रॅलीच्या सांगतेसाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहे. मेजरनी त्यांच्या मनोगतामध्ये त्यांच्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या. तिरंगा रॅली आयोजित करण्याचे उद्दिष्ट दोन होती. एक, ह्या भारतीय लष्कराच्या आणि ह्या सगळ्या जवानांच्या पाठीमागं आपण ताकदीने उभे आहोत, हा देश सगळा त्यांच्या पाठीमागं, सगळे जातीभेद विसरून त्यांच्या पाठीमागं उभा आहे, हे जाणवून देणं हे एक पहिलं काम होतं. आणि आपल्या ह्या परिसरामध्ये प्रत्येक घरामध्ये आणि प्रत्येक व्यक्तीमध्ये देशाबद्दलचं प्रेम असंच जागृत राहिलं पाहिजे, हा या रॅलीचा दुसरा उद्देश होता. आपण ती रॅली अत्यंत कमी वेळामध्ये या ठिकाणी पूर्ण केली आहे. मी म्हणजे यापूर्वीही आपल्या देशावरती अनेक भ्याड हल्ले झाले होते, समोरून लढण्याची क्षमता नसल्यामुळे अत्यंत घृणास्पद पद्धतीनं आणि निहत्ते काही पहलगाममध्ये जे पर्यटक गेले होते त्यांच्यावरती दुर्दैवी हल्ला करून त्यातले जवळपास सव्वीस लोक, निष्पाप लोक त्या ठिकाणी मारले गेले होते. आज तागायत भारत देश शांतपणे ऐकून घेत होता, पण हा बदललेला भारत आहे. नरेंद्र मोदी कायम म्हणायचे की घुसके मारेंगे घर में, त्याचं उत्तर काय असतं त्यांनी या हल्ल्यानंतर त्यांनी या जगाला दाखवून दिलं. सगळ्यांना असं वाटत होतं की आपण शांत राहणार, काही उत्तर देणार नाही, कोण म्हणलं फक्त पाणी बंद करणार, काय होणार, पण मनामध्ये एक खात्री होती की हा बदललेला भारत आहे, हा नवा भारत आहे. आणि त्यांनी जगाला दाखवून दिलं की आम्ही फक्त लष्करी सैन्यामध्ये सामर्थ्यवान नाही, तर आम्ही टेक्नॉलॉजीमध्ये पण इतकं सामर्थ्यवान झालोय. त्याचं जबरदस्त उत्तर पाकिस्तानवरती हल्ला करून भारतानं उत्तर दिलं. इतका मोठा हल्ला झालाय. आता पहिल्यांदा नकार देणारे हल्ला झालाच नाही, हल्ला झाला नाही. आता रोज एक नवीन सबूत दिल्यानंतर आता रोज मान्य करायला की हे नुकसान झाले, ते नुकसान झाले. आणि खऱ्या अर्थानं भारत हा जगामध्ये सगळ्यात सक्षम राष्ट्र आहे हे सिद्ध करण्याची जबाबदारी आपल्या सरकारनं आणि या सैन्यानं पार पूर केली. मला एवढंच सांगायचं आहे की आता जर भविष्यामध्ये कधी असा प्रसंग आला तर भारत शांत बसणार नाही. निश्चितपणे हा देश एकवटून सगळ्या जातीभेदी एकत्र येऊन आपण सगळेजण ह्या देशाच्या पाठीमागं आणि या सैन्याच्या पाठीमागं असंच कायम उभा राहू, एवढं अभिवचन या सगळ्या रॅलीच्या निमित्तानं मी सैन्याला त्या ठिकाणी शुभ संदेश त्या ठिकाणी निश्चितपणे देतो. त्याबद्दल प्रचंड प्रेम आपणा सर्वांच्या मनामध्ये आहे. आता ज्या दिवशी खऱ्या अर्थानं हल्ला झाला त्या दिवशी तीन वाजता मला पहिला फोन आला होता की उठा आणि भारतानं पाकिस्तानवरती हल्ला केलाय. मी बातम्या चालू केल्या आणि मला राहवलं नाही, मी जवळपास शंभर लोकांना फोन करून उठवलं, उठा, भारताने पाकिस्तानवरती हल्ला केलाय. प्रचंड उत्साह, म्हणजे आजही तो प्रसंग आठवला तरी अंगावरती काटे उभे राहतात. हे देशप्रेम आपलं टिकलं पाहिजे. आपण सगळे सैन्यामध्ये भरती होऊन लढायला जाऊ शकत नाही, पण देशाप्रती जे जे आपले कर्तव्य आहेत ते कर्तव्य या राहून सुद्धा इथं पूर्ण करणं हे सुद्धा देशसेवा केल्यासारखंच निश्चितपणे आहे. आणि ते कर्तव्य आपण या ठिकाणी राहून या सगळ्या सैनिकांच्या पाठीमागं, या सगळ्या देशप्रेमी लोकांच्या पाठीमागं आपण एकत्रितपणे एकजुटीने इथून पुढे उभं राहाव्या एवढी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.